बडनेरा येथे नुकताच छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला.
बडनेरा येथील शासकीय विश्रामगृहात दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आलाय. त्यांना भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध उद्योजक प्राध्यापक सुरेश मिठी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर बळीराम ग्रेसपुंजे, गुणवंतराव गारोडे आणि अर्चना बोबडे यांसारखे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि विद्येची देवता सरस्वती यांच्या प्रतिमा पूजनाने झाली आहे. त्यानंतर अध्यक्षीय भाषणात उद्योजक सुरेश मेठी यांनी उपस्थितांना अनमोल मार्गदर्शन केलंय. या सत्कार सोहळ्यात अर्चना चांदेकर, संघवी जुमडे, दिव्या सहारे, मुस्कान दिलदानी, ज्ञानेश्वरी फुलझेले, मसिरा अंजुम, मुझिम अहमद, श्रीकृष्ण बोकडे, भावना राऊत, ज्ञानेश्वरी वाघमारे, ईश्वरी शिरभाते, अमित पहाडे, दुर्गा महातो यांसारख्या अनेक गुणवंत विद्यार्थ्यांनी सन्मान स्वीकारलाय. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता आयोजक संजय बोबडे, रोमिना मोंटेरो, भारती पाटील, छाया बनसोड, मंदा कोडापे, ललिता तायडे, उज्ज्वला काळपांडे, राजश्री कुत्तरमारे, लक्ष्मी अहिरे, चंद्रकला कोठारी, दत्ता गेडाम, धर्मशील गेडाम, किशोर खोब्रागडे, प्रवीण जैन, राजू पडसापुरे, शंभू खान, शहनशाह सादिक अली यांनी विशेष परिश्रम घेतलेत. कार्यक्रमांचं सूत्रसंचालन आयोजक संजय बोबडे यांनी केलंय.
स्टुडंट कॉन्फरन्स बडनेरासारख्या संस्था समाजासाठी एक आदर्श निर्माण करीत आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.